पुण्यामध्ये रील बनवण्यासाठी जीवघेणा स्टंट करणारे तरुण आणि तरुणी पोलिसांच्या ताब्यात आहेत. गुन्ह्यात कलम 308चा समावेश करण्यात आलाय. दोघांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पुण्यामध्ये रील बनवण्यासाठी जीवघेणा स्टंट करणाऱ्या या तरुण तरुणीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आता अटक होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. अरुण, आपण पाहतो दोघांना देखील अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते, काय अपडेट्स आहेत?
काल याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी ते वेगवेगळ्या सोशल मीडिया अकाउंट्सवरनं त्यांची माहिती मिळवली, त्यांचा ओळख पोलिसांनी पटवली आणि त्यानंतर त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना सुरुवातीला समज देण्यात आली आणि आता त्यानंतर त्यांच्यावरती जो गुन्हा आधी दाखल आहे 334 आणि 336, त्यामध्ये आणखी एका कलमाची वाढ करण्यात येत असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. कलम 308 त्यांच्यावरती लावण्यात आलंय आणि त्यामुळे निश्चितपणे आता आणखी कठोर कारवाई त्यांच्यावरती होऊ शकते. केवळ समज देऊन त्यांना सोडलं जाईल असं म्हणता येणार नाही, तर त्यांना अटक देखील होऊ शकते असं पोलिसांनी म्हटलंय.
हो, निश्चितच, त्यामुळे त्यांना अटक होते का हे पाहावं लागेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.